नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप स्वागत. रसिको, मी आत्ता आहे दादरच्या चित्रा चित्रपटगृहात आणि तिथं जी स्टार प्रवाहावर सत्तावीस तारखेपासून म्हणजेच आजपासून जी नवीन मालिका येते, तुम्ही बघताय मागं पोस्टरही लागलं, येड लागलं प्रेमाचं. या मालिकेच्या निमित्ताने आज मी त्यातल्या कलाकारांना भेटतो आणि तुम्ही बघितलंच असेल माझ्याबरोबर कोण आहे ते, प्रसिद्ध अभिनेत्री Atisha Naik. अतिशाजी, Taranganमध्ये तुमचं खूप स्वागत. आणि मी ह्या मालिकेत तुमची भूमिका काय आहे हे मी आधी तुम्हाला विचारणार नाही आहे, ते तुम्ही दाखवायचं आहे, कारण तुमच्याकडे अशी एक गोष्ट आहे की त्याच्यातून त्या भूमिकेचा उलगडा होणार आहे. तर तिथपासून आपण सुरुवात करूया.
हो. या माझं नाव या मालिकेमध्ये नाव आहे शशिकला आणि त्याचा हा श आहे आणि हाही श इकडे मी गळ्यात घातलेला आहे, कारण अंडरलाईन करायला पाहिजे शशिकलाचं अस्तित्व, त्याच्यासाठीची त्याच्यासाठीचं ही काय म्हणूया, हे कॅरेक्टरला मिळालेली एक मदत आहे.
आणि आम्ही आत्ता ह्याचा काही भाग बघितला मोठ्या स्क्रीनवर, पण तुमच्या भूमिकेतला काय दमदारपणा आम्हाला जाणवतोय. म्हणजे पहिल्या दोन एपिसोडमध्ये तुमचा असा इम्पॅक्ट आम्हाला दिसतोय की ही पुढच्या काळात ही मालिका आणि ही भूमिका प्रेक्षकांना किती आवडेल ह्याची कल्पना येते.
हो, हो.
तुम्हाला स्वतःला ही मालिका स्वीकारताना एक जाणीव झाली होती की हे खूप छान आणि पॉवरफुल कॅरेक्टर आहे?
हो, नक्कीच. कारण एक तर स्टार प्रवाहाचा शो आहे, तर स्टार प्रवाह हे ऑलवेज प्रत्येक कॅरेक्टरवर मेहनत घेतं, त्याला तसंच दमदार प्रत्येक त्याचा त्याचा वेटो त्या त्या कॅरेक्टरला देतातच देतात ते. त्यामुळे स्टार प्रवाहाकडनं येते ही मालिका टेलिकास्ट होणार आहे म्हटल्यानंतर तर एक एक कणाचंही काही शंका नव्हती माझ्या मनात. आणि डेफिनेटली खलनायिका करायला मला मुळात आवडत असल्यामुळे माझा ॲक्सेप्टन्स लेवल वाढतो की मला ते आवडतंच आहे. त्यामुळे त्यांच्याकडनं जे जे मला सांगण्यात आलं ते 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 सगळं ह्या कॅरेक्टरसाठी मी केलेलं आहे. त्यामुळे मला जेव्हा त्यांनी सांग विचारलं होतं तेव्हाच मला आनंद झाला होता.
आणि जसं तुम्ही आत्ता म्हणालात की खलनायिका साकारायला तुम्हाला आवडतं, तरी पण टाईपकास्ट होऊ नये म्हणून तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागत असेल, खूप रंग वेगवेगळे भरावे लाग लागत असतील. इस्पेशली या पात्राबद्दल तुम्ही काय सांगाल? अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या तुम्ही आधीच्या खलनायिकांमध्ये केलेल्या नाही आहेत?
इकडे एक ना वेगळा धागा आहे. इकडे तिला सरसकटच सरसकटच तिला कोणीच आवडत नाही आहे, कारण तिचं स्वतःवरच प्रेम आहे. तिला बाकीच्या कॅरेक्टरला कसं असायचं की मुलावर प्रेम आहे किंवा सून सूनच आवडत नाही आहे किंवा नातीवर तरी प्रेम आहे किंवा अजून कोणावर आहे किंवा काय त्या परिस्थितीनुसार ती करते. इथे परिस्थिती बिरिस्थिती काही नाही, घर घड खूप काय म्हणतात त्याला, चकचकाट आणि लखलखाट आहे तिच्याकडे. तिला काहीच कमी नाही आहे, पण तिला नकोच आहेत कोणी. तिचं म्हणणं आहे मी आणि एकमेव मी, मी आणि मी.
मी आणि मी
आणि ते नसल्यानंतर ना ते त्याच्यामध्ये जे कोणी येतील आणि ते सगळेच येतात तिच्या दृष्टीने. त्यामुळे तिला तिला म्हणजे हाच एक मेन धागा आहे जे वेगळेपण आहे की इथे तिला कोणीच नको आहे.
ओके.
बाकीच्या ह्याच्यात जसं कोण कोण हवं तरी असायचं किंवा कोणाबद्दल तरी थोडीशी माया कणव असायची, इथे ती कोणाबद्दलच नाही आहे.
आणि अतिशयजी, मला ह्यात आवडलेली गोष्ट म्हणजे तुमची स्टारकास्ट. काय जबरदस्त स्टारकास्ट आहे. म्हणजे एकीकडे तुम्ही आहात आणि तुमच्या बरोबर नीनाताई आहेत आणि तिकडं विशाल आहे, पूजा आहे, जय आहे.
हो.
म्हणजे सॉलिड पॅकेज आहे हे आर्टिस्टचं.
हो.
तर तुम्हालाही काम करताना सगळे तुम्ही चार्जडअप असाल.
हो, नक्कीच नक्कीच. चार्जअप असतो आणि मला मुळात असं सेटवर गेल्यानंतर असं डल असलेलं आवडतच नाही, आवडतच नाही.
नसतात. बर बर.
कारण माझं म्हणणं आहे, प्रोड्युसरनी पैसा लावला आहे, स्टार प्रवाहानी पैसा लावला आहे, त्यामुळे तुम्ही तिथे चार्जअप असलंच पाहिजे.
हो, बरोबर. हो. बरोबर.
तुमचं पाठांतर चोख पाहिजे. हां, फंबल होऊ शकतो, एखाद दुसरं वाक्य इकडे तिकडे होणं, विसरणं, चेंज करून देणं डिरेक्टरनी किंवा अजून कोणी लेखकाने, हे मान्य आहे. पण तुम्ही त्याच्या तुम्ही मुळात चार्जअप असलं पाहिजे, नाहीतर समोरच्याला तुम्ही डल गेलात तर ते सगळंच खाली येतं अख्खं.
बरोबर. आतापर्यंत तुम्ही खूप कमी भाग ह्याचे केले असतील, त्यामुळं तितकी तुमची प्रत्येकावर ट्युनिंग झालं नसेल, पण आतापर्यंतचा ओव्हरऑल तुमचा अनुभव कसा आहे?
माझा मस्त आहे, कारण मी स्वतः कोणाच्या स्पेसमध्ये घुसत नाही.
बर.
त्यामुळे नवीन लोक मुलं आहेत किंवा खूप इन्स्टा फॉलोअर्स असलेली आहेत किंवा अजून कोणी ओळखणारी आहेत किंवा ओ my God वगैरे करणारी आहेत, तरी मला काहीच नाही फरक पडत. माझं असं म्हणणं असतं, ओके, मला माहिती आहे मला काय आवडतं, मला काय करायचं आहे. म्हणजे पुस्तक वाचणे, चांगलं म्युझिक ऐकणे किंवा मा आमच्या सेटवर कुत्रे बित्रे असतात त्यांच्याबरोबर माझा टाइमपास होतो, कारण मला खूप आवडतात प्राणी. त्यामुळे त्यांच्यावर अशात मी खूप रमलेली असते. त्यामुळे माझं सेटवर सगळ्यांबरोबर उत्तमच रिलेशन असतं.
बर.
आणि मला एखादी व्यक्ती समजा असं होऊ शकतं की नाही पटत आहे, तर मग मी फार तसंही फार काही भानगडीत पडत नाही की लांब राहू किंवा क सगळ्यांशीच.
ओके, थोडं लांब.
सी, माझं सगळ्यांबरोबर जर माझी मैत्री होणार नसेल तर सगळ्यांबरोबर माझं शत्रुत्व पण होणार नाही.
बरोबर बरोबर.
त्यामुळे ते सेफ डिस्टन्स ठेवून तू आनंदात मी आनंदात.
ओके.
असं एक.
नीनाताईंबद्दल काय सांगाल?
नीनाताईंबरोबर मी आधी काम केलं आहे आणि मी एक पॅकेट उम्मीद नावाची सिरियल केली होती दोन हजार सात साली आणि हॅट्स ऑफ प्रोडक्शन होतं ते.
कोणत्या ह्याच्यात केलं? ओके, बर. हम्म. बर.
तर त्याच्याबरोबर
त्याच्यानंतर आत्ताच करताय?
त्यांच्याबरोबर मी आत्ताच करते.
हो, म्हणजे खूप मोठा गॅप गेलाय.
खूप मोठा गॅप गेला, पण
बर, मग आता कशा वाटल्या तुम्हाला ते?
काय नाही, तसंच आधी जशा होत्या तशाच खूप मेहनती, खूप डिवोटेड.
ओके. बर.
ते काही बदल स्वभाव असतो ना, डिवोश डिवोटेड तो असतो.
बरोबर आहे, तो तसाच राहतो प्रत्येक, जसा तुमचा आहे तसाच त्यांचा आहे.
आणि आम्ही नाटकाच्या मुशीतनं घडलेली लोकं आहोत, त्यामुळे तुम्ही हंड्रेड पर्सेंट देणं हे असतंच म्हणजे.
बरोबर. अगदी बरोबर.
त्यामुळे त्याही नाटकाच्या मुशीतल्या, मीही नाटकाच्या मुशीतली, त्यामुळे तो एक तो एक वेगळा बॉन्ड आणि ते एक अंडरस्टँडिंग असतंच.
हो,
ते कळतंच काम करताना की नाटकवाले हे भाई.
बरोबर. ओके. आणि ह्या मालिकेची गोष्ट आहे ती पंढरपूरची बॅकग्राऊंड आहे त्या मालिकेला. तर मला विचारायचं आहे की तुम्ही पंढरपूरला आत्तापर्यंत किती वेळा गेलायत, केव्हा गेलायत आणि तुमचं विठ्ठल रखुमाईबद्दलचं तुमचं नातं, प्रेम, त्याच्याबद्दलही सांगा.
मी नाटकानिमित्ताने हां मी आत्तापर्यंत नाटकामुळे बरेच वेळा गेले, पण मी
अगदी पहिली भेट होती?
कधी कुठल्या नाटकासाठी गेला होता?
अ, नाही ते नाही आठवत आहे, पण तेव्हा ना हेच होतं चालू, काहीतरी सण होते, सण होते आणि मला झाली असते, नक्कीच झाली असतील, पंधरा वर्ष झालीच असतील.
बर. बर. हे पंधरा वीस वर्ष झाली असतील?
तर तेव्हा मला मी विठू माऊलीचं दर्शन नव्हते घेऊ शकले, कारण काहीतरी सण होता आणि खूप गर्दी आणि खूप रांग होती. आणि आप नाटकं नाटकवाले म्हणजे रात्री पोचले किंवा संध्याकाळी पोचले, रात्री नाटक केलं की निघा दुसरीकडे जायचं, त्यामुळे तो वेळ नव्हता. पण या वेळेला मात्र मी अगदी मनसोक्त दर्शन घेतलं आणि त्यामुळे मी आले बरेच वेळा, पण असंच नाटकामुळे आल्यामुळे नेहमीच धांदल आणि द दर्शन नाही मिळालं.
बर. हम्म. बर बर. ओके.
पण या या येड लागल्यामुळे मला ते दर्शन फार सुंदर मिळालं. आणि मला विठुराया, रुक्मिणी मला फार आवड, मला मला मुळात देव, मी देवभक्त आहे, देवभक्त, मी आस्तिक आहे, कंप्लीट आस्तिक आहे.
ओके, तुम्ही देवभक्त आहात.
त्यामुळे मला मला जिथे असं वाटतं की जिथे ज्याला माऊलीच म्हटलं जातं तिथे अजून काय वेगळे तुम्ही सांगणार, इतकी इतकं प्रेम असणार, इतकी माया असणार.
हा.
आणि मला आवडतं म्हणजे वारकरी संप्रदाय तिथे नित्य नेमाने दर्शनाला येतात. बरं ते असतात की एकमेकांच्या पाया पडून तुमच्यातला विठू शोधतात. हे जे इतकं प्रेम आहे ना ते त्या आसमंतात आहे, त्या वि पंढरपुराच्या आसमंतात आहे. आणि ते तिकडे गेल्यानंतर ते अगदी जाणवलंच म्हणजे असं. त्यामुळे दर्शनही उत्तम झालं, भेटणारी सगळी लोकं ओळखीची नाही पाळखीची नाही तीही खूप प्रेमाने बोलतात, माऊली माऊली म्हणून उल्लेख करून बोलतात एकमेकांशी. काय प्रेम आणि काय आदर आहे हा, ह्याच्यापेक्षा काय मोठा आदर असणार. आणि तिथे तुम्ही आधी काय खलनायिका केली का काय केलं काय काहीच नाही, ते तुमच्या माऊली म्हणून तुमच्यातलं प्रेमच शोधतात. फार मोठी गोष्ट आहे ही.
अगदी. तुम्ही आता स्वतःचा आस्तिक म्हणून उल्लेख केला म्हणून मी हा प्रश्न विचारतोय. विठू माऊलीबद्दल तुम्ही सांगितलं, पण आपल्याकडे इतके आणखी देवता आहेत की आपण त्यांच्याशी कनेक्टेड असतो. तुमचा आणखी भाव कोणत्या देवतेशी जोडलेला आहे?
माझा स्वामी समर्थांच्या चरणी वाहिलेला आहे. हो, कारण माझी आई त्यांची फार मोठं, आई माझी सेवा करायची त्यांची, आणि मग ते करत असताना ते कळतं ना की काय प्रेम मिळतं परमेश्वराकडनं, प्रामाणिकपणे तुम्ही जर जीव लावलात तर, किंवा प्रामाणिक राहिलात त्याच्या चरणाशी तर. त्यामुळे माझं त्यांच्याकडे माझा माझं अक्कलकोटला खूप रेग्युलर जाते मी, खूपच रेग्युलर जाते.
अक्कलकोटला रेग्युलर जाणं.
आणि तसंच मला अंबाबाई माझी आहे, त्यामुळे मी कोल्हापूरला पण खूप रेग्युलर जाते. माझे दोघंही म्हणजे त्यांचं खूप खूप काय म्हणूया, एक एक ते वेगळा बॉन्ड असतो ना, आपण आपण माझ्याकडनं आहे.
पण अतिशाताई, ही काय ग- गमतीची गोष्ट आहे. एकीकडे तुम्ही आस्तिक आहात, इतक्या सगळ्या देवतांची तुम्ही नाव घेतली आणि तुम्ही छोट्या पडद्यावर काय रोल करताय की लोकांना तुमचा राग यावा, हे अवघड आहे पण सगळं करणं.
हो हो हो. हे अवघड आहे, पण मला असं वाटतं माझं ना मागचा जन्म, कर्म आणि पाप पुण्याच्यावर खूप विश्वास आहे. तर मला असं वाटतं कदाचित हे निचरा होत असावा की तुझ्या प्रत्यक्ष आयुष्यात तू जर कोणाला त्रास दिला असशील ॲज अ अतिशा नाईक, तर ही खलनायिका करताना कोणतरी तुझा पाणउतारा करेल आणि तुला तुझी जागा दाखवेल, म्हणजे शशिकला तिची जागा दाखवेल. हे असं ना एक एक असं काहीतरी असतं, ते वीण असते ती अतिशा नाईक, ती शशिकला किंवा इतर हे एकमेकात गुंतलेल्या गोष्टी असतात. तर त्यामुळे ते कदाचित असेल की ही म्हणून अशी भूमिका मिळत असेल, जी करतानाही मला खूप, खरं सांगू तर मला खलनायिका करायला खूप आवडतं.
ओके.
त्यामुळे कदाचित ते त्यांचा संकेत असेल की तू हे कर आणि तुझ्या जे डोक्यात येणारे काही विचार कधी कधी येतात ना, असूया, द्वेष आपले असतातच की ते कोणाबरोबर हिला कसं मला का नाही किंवा ह्याला कसं मला का, हे जर कधी येत चुकून आलंच, समजा येऊच नाही पण आलंच, तर त्याचा कदाचित निचरा इथे होत असेल.
पण अशा कॅरेक्टरमधून बाहेर पडणं त्रासदायक असतं का, का तुम्ही एकदा कॅमेरा ऑफ झाला की तुम्ही कम्प्लिटली नॉर्मल असता?
नाही, मी कम्प्लीट नॉर्मल, कारण ही मी नाही आहे. त्यामुळे जी मी नाहीच आहे त्याचं मी का कवच पांघरून बसू, त्यामुळे नाही आहे. पण मला इमोशनल सीन आले की मला त्याचा त्रास होतो. इमोशन वेगळ्या कॅरेक्टरचं म्हणते मी, ह्याच्याबद्दल नाही म्हणत, हे नव्हे, पण इमोशनल ॲज अ ॲक्टर जेव्हा इमोशनल सीन करावा लागतो त्याच्यानंतर त्याच्यात त्याच्यातनं बाहेर पडणं खूप अवघड आहे, कारण मी ग्लिसरीन नाही वापरत. तेव्हा तुमची कुठल्या तरी मागची पानं उलगडली जातात, त्याच्याशी काहीतरी कनेक्ट होता तुम्ही आणि मग ते डोळ्यातनं पाणी येणं, त्यावेळची सिच्युएशनचं सगळं असं ते मिक्सचर असतं, त्याच्यातनं बाहेर पडणं अवघड होतं. पण हे नाही बाबा, हे म्हणजे बापरे, घरी गेलं तर मला समाजात राहायलाच नको.
तुम्ही ग्लिसरीन वापरत नाही असा उल्लेख केला. अगदी कार करिअरच्या सुरुवातीला ज्यावेळी तुम्ही असा सीन दिला असेल, तुमचं कोणी कौतुक केल्याचं आठवतंय?
हो, म्हणजे हे असतंच युज जेन्युइनली लोकांना ग्लिसरीन न वापरता अश्रू आले तर त्यांना फार त्याचं अप्रूप पण वाटतं आणि कौतुक पण वाटतं. पण हेच जर पंधरा वीस वेळा करावा लागला एखादा सीन, रिटेक झाला रिटेक झाला तर जरा अवघड होतं. मग तेव्हा मात्र ग्लिसरीनची तुम्हाला मदत घ्यावी लागते, कारण तुम्ही पण माणूस आहात, तुम्ही किती भावना शोधणार आणि कधी कधी त्या तेव्हा त्या वेळेला ते होत नाही, कारण तुम्ही यूज टू होता त्या तेव्हाच्या त्या सीन पुरतं यूज टू होता. पंधरा वेळा सतत त्याच पॉईंटला येऊन रडायचं, त्याच पॉईंटला येऊन रडायचं, कधी कधी अवघड पण होतं, नाही असं नाही. पण हे माझ्या बाबतीत अगदीच अर्धा पर्सेंट वगैरे कधी झालं असेल, पण नाही तर नाही होत.
बरोबर. आता ही तुम्ही डेली सोप करताय आणि स्टार प्रवाहाच्या जनरली सगळ्याच मालिका या मोठ्या संख्येच्या असतात, तर अशा वेळी मग तुम्ही इतर कामाचा बॅलन्स कसा ठेवता?
मी शक्यतो नाही घेत कामं, कारण मग ती जी पळापळ आहे ना ती फक्त मलाच त्रासदायक नसते, ती प्रोडक्शन हाऊसला पण त्रासदायक होते स्केड्युलिंग करण्यासाठी, की बापरे हा आर्टिस्ट आत्ता इथे नाही आहे पण आत्ता हा मोठा सिक्वेन्स आहे, मग त्याचं कसं करावं. आणि काही काही वेळेला आपल्याला त्या ते त्या हे असतात ना, त्या लिमिट असतात ते दिलेलं, की इथे हा महा एपिसोड जायलाच पाहिजे, किंवा इकडे गणपतीचा सीझन सुरू झाला तर गणपतीबद्दलचं इथे काही व्हायलाच पाहिजे, किंवा लग्न आहे तर ते सातत्याने त्याची कंटिन्युटी मेंटेन झाली पाहिजे. मी दुसरं काम घेतलं तर त्यांनाही ते बांधणं, सगळ्यांची मोड बांधणं कठीण होतं. आणि तुम्ही किती काम चांगलं करा, किती चांगला माणूस असा, त्यावेळेला जो समोरच्या माणसाला अनुभव येतो तुमचा, त्याच्यावर तुम्ही ठरता.
तुम्ही वाईट आहात का तुम्ही चांगले आहात. त्यामुळे तेव्हा जर ते ही नसते कशाला उगाच असं, त्यापेक्षा ते नसलेलं बरं. अत्यंत जास्त हाव धरू नये, कारण जास्त हाव धरली की तो ते चुकीचे, अति तिथे माती. त्यामुळे एक मिळालंय ना परमेश्वर कृपेने, त्याच्याशी प्रामाणिक राहून काम करूया. हां, आता छोटीशी ॲड आली म्हणा किंवा अजून एक दिवसाचं काही काम, शॉर्ट फिल्म असेल की एका दिवसात संपते, then it is okay. किंवा नाटक असेल की त्याचे फक्त शुक्रवार शनिवारच प्रयोग होणार नाही, आपला आता तर शनिवार रविवारच, then it is okay. मग प्रोडक्शन हाऊसला पण माहिती असतं. पूर्वी जसं नाटक कधीही केव्हाही आणि चांगलं त्याला बुकिंग असायचं, तेव्हाची गोष्ट मग ते त्याही वेळेला मी कामं केली आहेत. पण आता परत हे पण आहे ना की कशासाठी आणि काय आणि किती ह्याची एकदा आपल्याला सांगड बांधता आली ना, कधी कधी हे आपल्या हातात नसतात गणितं, पण जर ती आपल्या हातात आली असतील गणितं तर ते थोडं थांबावं, थोडं निवांतपणे करावं काम.
रसिको, बघितलं का की ह्यांचे विचार ऐकलेत का अतिशाताईंचे, की त्यामुळं कळतं की ही ॲक्ट्रेस का मोठी आहे, कारण अत्यंत क्लिअर थॉट्स आहेत तुमचे.
हो, क्लिअर आहे. ह्या हे मात्र आहे की मी अत्यंत जेन्युइनली विचार करून करते, कारण मी जर विचार नाही समोरच्याचा केला तर समोरचा माझा विचार नाही करणार.
त्यामुळं खूप छान. तर मी तुम्हाला ह्या मालिकेसाठी आणि तुमचा जो काही पुढचा प्रवास आहे त्यासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. पुन्हा आपण एखादा वेगळा विषय घेऊन नक्की भेटू आणि बोलू.
Thank you. नक्की भेटूया.
धन्यवाद.
Yes, thank you, thank you so much, thank you so much.